राज्यभरातून आषाढीसाठी अनेक दिंड्या पंढरपूरकडे येत आहेत. अशातच राज्यातल्या 80 शहरातून ४,००० सायकलस्वारांची दिंडी पंढरपुरात येऊन पोहोचली आहे. पंढरपुरात आज सायकल संमेलन होणार आहे. या निमित्तानं सायकलस्वारांनी वारकरी परंपरेप्रमाणे सायकलवरून नगर प्रदक्षिणा केली. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे, सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी सायकल दिंडीचं उद्घाटन करून दिंडीत सहभाग घेतला. फिट इंडिया या राष्ट्रीय कार्यक्रमाअंतर्गत या दिंडीमध्ये सायकलसारख्या व्यायामाचं महत्त्व पटवून देण्यात आलं.
पंढरपूर इथे सायक्लोथॉनच्या माध्यमातून दरवर्षी खूप चांगला उपक्रम आपल्या महाराष्ट्रातल्या सायकलिंगच्या लोकांच्या माध्यमातून केला जातो. खास करून आज एकादशी पण आहे, रविवार पण आहे आणि आपल्या महाराष्ट्रातले जेवढेही सायकल चालवणारे लोक आहे इथे येतात, इथे रिंगण घालतात आणि पांडुरंगाच्या दर्शनासाठी येतात आणि भविष्यात फिट इंडियाच्या अंतर्गत सायकलिंग ला कसं पुढे घेऊन जाता येईल त्यासाठी स्पोर्ट मिनिस्ट्री पूर्णपणे मदत करेल त्यांना.
आगामी ऑलिम्पिकमध्ये महाराष्ट्रानं देशासाठी.